नमस्कार मित्रांनो, आज एकोणतीस सप्टेंबर बुलढाणा जिल्ह्यातील धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग करण्यात येत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. बुलढाणा जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठा खालीलप्रमाणे. एक. नळगंगा प्रकल्प. नळगंगा प्रकल्पातील पाणीसाठा त्र्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के इतका आहे. दोन. खडकपूर्णा प्रकल्प. खडकपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के इतका आहे. खडकपूर्णा प्रकल्पाचे पाच गेट वीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून दोनशे अकरा पॉईंट पंच्याहत्तर क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. तीन. पेनटाकळी प्रकल्प. पेनटाकळी प्रकल्पातील पाणीसाठा नव्याण्णव पॉईंट झिरो चार टक्के इतका आहे. पेनटाकळी प्रकल्पाचे दोन गेट दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले असून एकवीस पॉईंट बावीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. चार. ज्ञानगंगा प्रकल्प. ज्ञानगंगा प्रकल्पातील पाणीसाठा सत्त्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के इतका आहे. पाच. पलढग प्रकल्प. पलढग प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. सहा. मस प्रकल्प. मस प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका आहे. मस प्रकल्पात सांडवा वीस सेंटीमीटरने आणि सोळा पॉईंट वीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. सात. कोराडी प्रकल्प. कोराडी प्रकल्पातील पाणीसाठा पंचावन्न पॉईंट झिरो नऊ टक्के इतका आहे. आठ. मन प्रकल्प. मन प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका आहे. नऊ. तोरणा प्रकल्प. तोरणा प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. तोरणा प्रकल्पात सांडवा दोन सेंटीमीटरने आणि एक पॉईंट वीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. दहा. उतावळी प्रकल्प. उतावळी प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. उतावळी प्रकल्पात सांडवा एक सेंटीमीटरने आणि पॉईंट बहात्तर क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धरणाबद्दल अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information मरा हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.